मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते. विजय रोमन.
किती तारखेला मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून कशानिमित्त हे मैदान तुम्ही घेताय?
मैदान हे गणेश जयंतीनिमित्त दिनांक 6/2/2025 गुरुवार या दिवशी संपन्न होणार आहे.
मैदान कुठं पार पडणार आहे?
मैदान हे इथं पूर्वी मैदान झालेत, वाघजाई मंदिर भोर, त्याच्या मागं हे संपन्न होणार आहे.
बरं, आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची प्रोसेस जवळजवळ 90% झालेली आहे.
आम्हाला सोशल मीडियावरती कधी परवानगी पाहायला मिळेल?
तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी मिळेल.
बरं, आता मैदानाचं स्वरूप कसं आहे दादा, आदत आहे का ओपन आहे?
मैदान हे पूर्णपणे ओपन राहणार आहे.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आता प्रथम बक्षीस आहे 61,000 रुपये, द्वितीय 51,000 रुपये, तृतीय 41,000 रुपये, चतुर्थ 31,000 रुपये, पंचम 21,000 रुपये, सहावा क्रमांक येतो 15,000 रुपये आणि सातवा क्रमांक 11,000 रुपये.
हे मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटने त्यांचे काय जे नियम आहेत त्याच्यानुसार पार पाडणार आहे.
या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे का?
हो, ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे.
आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली आहे?
कमीत कमी एक 200 गाड्यांची नोंद झालेली आहे.
तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
त्यांनी लवकरात लवकर नोंद करावी आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा.
पहिलं पूर्वी भोरमध्ये जे मैदान होत होतं त्याच ठिकाणी मात्र आता या मैदानाचं लोकेशन चेंज करण्यात आले. कशा फाट्या आखण्यात आल्यात, कोणत्या दिशेकडनं बैलं धावणार आहेत?
आता हे पहिलं मैदान त्याच्या अपोजिट झालेलं आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे गाड्या धावणार आहेत.
बरं, चालतं दादा. आता या मैदानाची प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी म्हणजे बक्षिसानुसार 600 रुपये ठेवलेली आपण.
फक्त 600 रुपये प्रवेश फी ठेवण्यात आलेली आहे.
फक्त 600 रुपये ठेवलेली.
मैदान सकाळी किती वाजता सुरू होईल
मैदान सकाळी 9 वाजता चालू होणार आहे.
आणि मैदानाचे जे ऑनलाईन नाव नोंदणी करण्यात आली आहे त्याचे लॉट कधी काढले जातील?
ते दिनांक 5 तारखेला संध्याकाळी 6 वाजता काढले जाणार आहेत.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. माझं नाव स्वप्नील वाघ.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आणि कशानिमित्त?
मैदानाचं आयोजन गणेश जयंतीचं औचित्य साधून दिनांक 6/2/2025 रोजी या कॉलेजच्या शेजारी जी जुनी फाटी होती त्या शेजारी नवीन फाटी तयार करण्यात आली आहे. या ठिकाणी मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
काय सांगाल मैदानाच्या बाबत, मैदानाची माती कशी, मैदानाचं रान कसं आहे?
मैदानाची माळरानावरती मैदान आहे. मैदान पूर्ण उराटीचं आहे आणि कटनाचं रान आहे.
कटनाचं मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानामध्ये एकूण 10 फाटे आहेत.
10 फाटे आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
फाटीच्या आतमध्ये आतातलं अंतर 14 फूट आहे.
ओपनचं मैदान आहे, मात्र उराटीचं रान आहे, त्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
ओपनचं मैदान. उराटीचं रान असल्यामुळे पल्ला 800 फुटाचा ठेवण्यात आलेला आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी एका वेळी 10 गट उभे राहू शकतात.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर थांबण्यासाठी बैलांना किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर 1000 फूट जागा आहे.
मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
दोन्ही बाजूला एक 40-40% बॅरिगेट लावण्यात येणार आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानामध्ये दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
हो, दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहे.
त्याचबरोबर संपूर्ण दिवसभर या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे का?
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
बरं, तुम्ही एक आयोजक या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
तमाम बैलगाडी मालकांना आवाहन करतो की सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करा. मैदानाची पूर्ण नोंद ही ऑनलाईनच होणार आहे आणि मैदानाचे गट 5 तारखेला काढण्यात येणार आहे. त्यामुळे पूर्ण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करा आणि मैदाना दिवशी 9 वाजता ठीक मैदान या ठिकाणी सुरू होईल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल.
हो, पूर्ण मैदान बैलगाडा संघटना, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होणार आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर आपण पाहतो की मैदान सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती पब्लिक येतं आणि त्याचा बैलांना त्रास होतो, निकालामध्ये त्रास होत असतो. यावेळेस ते पब्लिक कंट्रोल करण्यासाठी, ते प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी आयोजक या नात्याने तुम्ही काय उपाययोजना केलेली आहे?
निकाल रेषेच्या पुढे 50 फुटावरती कोणी पब्लिक येणार नाही. त्याच्यासमोर एक अजून एक रेष मारलेली आहे, त्याच्या आतमध्ये कोणी येणार नाही. फक्त पंच असतील ते 50 फुटावरतीच उभे राहतील.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली आहे का?
हो, सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
त्या ठिकाणी लाईव्ह कॅमेरा असणार आहे का?
लाईव्ह कॅमेरा आहे.
त्याचबरोबर पुढं निकाल रेषेच्या समोर लाईव्ह कॅमेरा आहे का?
हो, निकाल रेषेच्या समोर सुद्धा कॅमेरा आहे आणि पूर्ण मैदानाला STC लाईव्हवरती दाखवण्यात येणार आहे.
त्याचबरोबर या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून सचिन नाना तारू आणि प्रसाद शिंदे झेंडापंच म्हणून काम पाहणार आहेत.
त्याचबरोबर सेमीफायनल अथवा फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर ड्रोनची सहाय्यता घेतली जाईल का? ड्रोनच्या व्हिडिओच्या मार्फत हा निकाल दिला जाईल का?
ड्रोनच्या साह्याने निकाल दिला जाईल या ठिकाणी.
हे मैदान सकाळी सुरू होऊन सायंकाळी 5:30च्या आतमध्ये संपेल का?
हो, 5:30 वाजता फायनलचा फेरा या ठिकाणी पूर्ण होईल.
त्याचबरोबर एका वेळेस किती लॉट खाली जातील?
एका वेळे सुरुवातीला 5 लोट खाली जातील आणि त्यानंतर मैदानाची रूपरेषा बघून 10 लोटसुद्धा खाली सोडण्यात येतील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचं टाईम लिमिट देण्यात आलेलं आहे.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून या ठिकाणी लवकर उपस्थित राहून मैदानाला सहकार्य करावं हे आवाहन करतो.
चालते, धन्यवाद दादा.
नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. दत्तात्रय बांदल.
काय सांगाल दादा, तुम्ही भोर तालुक्यातले एक नामांकित पंच आहात. चालू सीझनचं म्हणजे भोर तालुक्यात पावसाळा संपल्यानंतरनं पहिलंच मैदान संपन्न होतं आहे. काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना, त्याचबरोबर भोर तालुक्यातील आसपासच्या तालुक्यातील बैलगाडी चालक मालकांना?
मैदान हे रीतसर आणि एक चांगल्या पद्धतीने होणार आहे. हे संपूर्ण लाईव्ह राहणार आहे. नंतर निर्णयसुद्धा अचूक निर्णय होतील. त्यानंतर सुट्टी मेकर बी आमचे सगळे चांगले आहेत. पंच, झेंडा पंच वगैरे दोघंजण आमचे जे आहेत, सचिन तारू किंवा प्रशांत शिंदे, आणि हे सगळे अनुभवी असल्यामुळं कुठल्याही मैदानाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे अन्याय कोणत्याही गोरगरिबा होणार नाही कधीच.
एकदम पारदर्शक आणि शिस्तबद्ध हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व भोर तालुका यांच्या नियंत्रणात पार पडेल का?
एक नंबर पारदर्शक मैदान हे होणार आहे. हो, यांच्या नियंत्रणात पार पडेल.
चालते, धन्यवाद दादा.
ओके.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज, सुप्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग. मयूरजी, काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, फाट्या कशा पद्धतीच्या आहेत?
जवळजवळ या ठिकाणी महिनाभर चाललं होतं मैदान घ्यायचं. मैदानाची रूपरेषा प्रथमतः रामबाग कट्टा ग्रुप आयोजित भव्य दिव्य असं मैदान दिनांक 6/2/2025 रोजी आयोजित होणार आहे. मैदान हे घेण्याचं कारण गणेश जयंतीनिमित्त औचित्य साधलं. सगळे या ठिकाणी सहकारी असतील, रामबाग कट्टा असेल, सर्वांनी एकत्रित आले, मैदानाची बक्षिसं गोळा केली. त्यानंतर मैदानाची जागा या ठिकाणी आपण बघताय, ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला फाट्यासुद्धा बघायला मिळत आहेत. त्याच पद्धतीनं फाट्यासाठी किती कष्ट घेतलेले आहेत, सर्व या ठिकाणी दिवस रात्र झटत होते आणि हे मैदान या ठिकाणी उपलब्ध आपल्याला करून दिलं. त्याचबरोबर मैदानामध्ये एकूण 10 फाट्या आहेत. 10 फाट्या असल्यानंतर ना खाली आता आयोजकांनी सांगितलं फाटीतलं अंतर किती आहे, पुढं थांबण्यासाठी जवळजवळ 1000 फूट जागा आहे. खाली मला वाटतं 10 नाही 25 सुद्धा गट बसू शकतात, एवढी जागा खाली उपलब्ध आहे. अशा पद्धतीनं मैदान सुसज्ज असं मैदान जुनं होत होतं पलीकडूनच्या साईडला, कॉलेजच्या उजव्या साईडला, परंतु आता कॉलेजच्या त्याच फाटीवरून आल्यानंतरनं जवळजवळ मला वाटते काळूबाई मंदिरा रोडला, त्या रोडने जरी इकडून आला तरी आपल्याला इकडून येण्यासाठी सुद्धा रस्ता आहे, वाघजाई मंदिराच्या तिकडून आला तरी तिकडून सुद्धा रस्ता आहे. आपल्याला दोन्ही साईडने या मैदानासाठी येण्यासाठी रस्ता आहे. त्याचबरोबर मैदानाची रूपरेषा आपल्याला आयोजकांनी सांगितली, बक्षिसाचं स्वरूप सांगितलं. काही ठिकाणी मला वाटतं जवळजवळ प्रत्येक ठिकाणी प्रवेश फी बक्षिसाच्या 1.5% 5% अशा ठेवण्यात येते, परंतु अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका यांच्या वतीनं मैदानात घेण्यात आलेले आहे. त्याबद्दल या ठिकाणी 61,000 रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि त्याच्यासाठी फक्त 1% प्रवेश फी म्हणजे 600 रुपये प्रवेश फी ठेवण्यात आलेली आहे. गोरगरीब बैलगाडी मालकांचा, चालकांचा नेहमीच या ठिकाणी भोर तालुका विचार करत आलेला आहे आणि भोर तालुका म्हणजे या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातील एक पंढरी म्हणलं जातं, कारण या भोर तालुक्याने महाराष्ट्राला अनेक नामवंत बैल आपल्या या भागातून दिलेली आहेत. त्या पद्धतीनं भोर तालुक्यामध्ये येताना बैलगाडी मालक आवर्जून मला विचारत असतात की भोरमध्ये मैदानं कधी चालू होणार आहेत, भोरमध्ये मैदानं चांगली होतात. असे अनेक नामवंत मला मैदानं, ही पहिलं मैदान आहे, पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आहे. आपल्याला मैदान हे पारदर्शक आणि सुंदर आणि त्या पद्धतीनं कुठल्याही गाडी मालकावरती अन्याय केला जाणार नाही, अशा पद्धतीनंच मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर मैदानाच्या नियम आणि अटी गाडी या ठिकाणी आपण सकाळी मैदानाला 9 वाजता सुरुवात करणार आहे. मैदानाचे लॉट आदल्या दिवशी काढले जाणार आहेत, त्याची PDF सुद्धा आपल्याला आदल्या दिवशी संध्याकाळी पाठवली जाणार आहे. मैदानाचे नियम आणि अटी सांगताना गाड्याखाली आपण या ठिकाणी पट्टीची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. 3 कॅमेरा आहेत, पुढं 2 कॅमेरा, पाठीमागे या ठिकाणी 1 कॅमेरा. त्या पद्धतीने 3 कॅमेराचा निकाल बघून अटीतटीच्या निकालाला गाडी फॉलो होण्यासाठी फक्त आपण ड्रोनचा वापर करणार आहे. पुढचा जो निकाल आहे तो आपण ड्रोनच्या माध्यमातून फक्त गाडी लॉबी टचलाच दिला जाणार आहे. अशा पद्धतीने निकाल दिला जाणार आहे. आणि मैदानाचे नियम, गाडी खाली सुटत असताना खाली पट्टी, त्या पट्टीच्या पुढं कोणत्याही बैलगाडी मालकाचा चालकाचा पाय पुढे येता कामा नये. पट्टीवरती थोडा पाय असेल तरी चालतोय, परंतु पट्टीच्या पुढं पाय आला तर ती गाडी बाद दिली जाणार आहे. गाड्या खालून सुटल्यानंतर बैलाचा एक पाय किंवा छकडीचं एक चाक दुसऱ्या तासात गेलं तर ती गाडी बाद दिली जाणार आहे. पुढं बैलाचा निकाल या ठिकाणी कोणताही अवयव कोणताही पार्ट पुढं दिसेल त्याच्यावरती तो निकाल दिला जाणार आहे. गटाला जर सामना झाला तर आपण त्याला पुढं चाल देऊ, कारण बैल हा एका ठिकाणी मैदानामध्ये 3च वेळा पळू शकतोय. परंतु सेमीला जर सामना झाला तर सेमीमध्ये आपल्याला या ठिकाणी संगनमत तरी करावं लागेल, अन्यथा आपल्या दोघांची चिठ्ठी उडवावी लागेल. मला वाटतंय बैलगाडी मालक आता जवळजवळ मैदानामध्ये संगनमतच करतात, चिठ्ठीचा विषय कधीच येत नाहीत. कारण बैलगाडी मालकाला माहिती आहे की मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल, सर्व शासनाचे नियम असतील, त्या शासनाच्या नियमाने मैदान होतं. त्याचबरोबर महत्त्वाचा नियम, गाड्या सुटल्यानंतर बैलांनी कोणत्याही प्रकारचा लाठीचा काठीचा कोणताही प्रकार आपण कोणत्याही प्रकारची बैलाला मारहाण करायची नाही, अन्यथा ती गाडी बाद दिली जाईल. शिफ्टीचा चावा ड्रायव्हरांनी सुद्धा घ्यायचा नाही. निदर्शनास आलं तर ती गाडी या ठिकाणी लगेच बाद केली जाईल. ऑब्जेक्शन घेताना मैदानामध्ये बैल हा डबल कोणताही पळवला जाणार नाही. ऑब्जेक्शन घेताना आपण बैल डबल पळाला आहे तर ते समजा आपल्याकडे मोबाईल आहेत, मोबाईलला आपण लाईव्ह गेला, कोणत्या गटामध्ये पहिला पळला आहे बैल तो चेक करायचा आहे, तोच बैल आहे आणि तो परत डबल पळला आहे गटात आणि राहिलेला आहे, तर ते ऑब्जेक्शन या ठिकाणी पंचांना आणून दाखवायचं आहे, ते सिद्ध करायचं आहे. ते सिद्ध झालं की तो जो निकाल दिला आहे तो सुद्धा बाद केला जाईल. अशा पद्धतीनं उद्याच्या मैदानाची नियमावली असणार आहे. फायनल, सेमी फायनल आणि फायनलला ड्रोनचा निकाल बघून गाडी लॉबीचा पुढचा निकाल या ठिकाणी पद्धतशीर अतिशय योग्यद्वारे दिले जातील. अशी मैदानाची रूपरेषा पाहणी या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर बैलगाडी मालकातील तमाम बैलगाडी मालकांना माझी एक नम्रतेची विनंती आहे, पहिलंच मैदान या ठिकाणी भोर तालुक्यामध्ये होणार आहे. नावनोंदणी या ठिकाणी चालू झालेली आहे. लवकरात लवकर नावनोंदणी करून या भोर तालुक्यातील पहिल्या मैदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आपण मैदानाची येऊन सर्वांनी शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, प्रवीण शेवतरे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी होणार आहे. अतिशय मुबलक जागा या ठिकाणी पुढं उभं राहण्यासाठी सुद्धा बैलगाडी मालकांसाठी आहे आणि खालीसुद्धा भरपूर गाड्या उभ्या राहतील एवढी जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि मैदान असं सुंदर असं मैदान या ठिकाणी आयोजन केले. रामबाग शर्यत कट्टा भोर यांच्या वतीने हे मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून मैदानाची शोभा वाढवावी आणि मैदाना दिवशी सकाळी 9 वाजता पहिला राऊंड या ठिकाणी सोडला जाईल, याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.